आजूबाजूच्या वाईट विचारांच्या लोकांकडून चांगल्याची अपेक्षा न ठेवता मुलींनी स्वतःचे संरक्षण करायला शिकले पाहिजे. भारतात बलात्काराच्या घटना इतक्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत की आपण आपल्या बंद झालेल्या डोळ्यांवरही विश्वास ठेवू शकत नाही. मी असे म्हणत नाही की आपल्या सभोवतालचे प्रत्येक जण वाईट आहे, परंतु आपण जागरूक असले पाहिजे. स्वरक्षणासाठी कराटे उत्तम आहे आणि काहीतरी नवीन शिकणे मुलींसाठी चांगले आहे. त्यामुळे मुलींनीच क्रियाकल्पांमध्ये वाढ होईल, यामुळे शरीर मजबूत होईल आणि शरीराला फिटनेस मिळेल. मुलींसाठी कराटे शिकणे फायदेशीर आहे. तर 30 ऑक्टोबरला ग्रामीण शिक्षण संस्था उमरोळी संचालित माध्यमिक विद्यालय पारगाव या शाळेमध्ये 8वी ते 10वी इयत्तामधील मुलींना स्वरक्षणाचे धडे देण्यात आले. आजच्या हिंसात्मक युगामध्ये स्वतःचे संरक्षण करणे किती महत्त्वाचे आहे ते या प्रशिक्षणाद्वारे कराटे प्रशिक्षक अमर भोईर व सहशिक्षक प्रितेश जसवाल, प्रशांत बुकले यांनी मुलींना कराटे प्रात्यक्षिक दाखवून त्यांच्याकडून करून घेतले.
हा बस. हा, आता ह्या हाताने मारा. आणि याच्यामध्ये मेकअपचं साहित्य ठेवण्यासाठी वापरायचं नाही तर चांगला वापर पण होऊ शकतो. याच्यामध्ये क्लच, पेन, करंटवाला पेन ह्या गोष्टी ठेवायच्या तुम्हाला. हा स्प्रे. आता तुम्ही रिक्षामध्ये बसलात मार्गावर आणि त्याला बोलले दादा मला सफाळ्याला जायचं आहे, आणि दादा कुठे गेला? तांदूळपर्यंत गेला आणि त्यांनी टर्न कुठे मारला? कुठल्या साईडला मारला? तांदुळी साईडला. तुम्हाला जायचं कुठे होतं? तुम्हाला लगेच समजलं पाहिजे रे हा माणूस रस्ता काय सांगता दादा थांबा, तो थांबत नाही. मग तुम्हाला तुमची पर्स काय करायची आहे? त्याच्या गळ्यामध्ये टाकायची आणि त्याला इथून मग तो काय करेल? पकडतो असं इथे आणि तो पुढे जातोय. काय करतोय? हा क्रॉसिंग करतोय. ओके, आता ह्या मुवमेंटला माझा त्याने हात पकडला. काय पकडलेला आहे? मी काय झालोय? टर्न झालोय. काय झालोय? आता लक्षात ठेवा, हात त्याने पकडला तर तुम्ही पण त्याचा हात पकडायचा आणि मग काय करणार? आता जो हा पाय नाही बघा, जो बॅक लेग आहे तुमचा, बॅक लेग, तो बॅक लेग त्याच्या पायावर दाबायचा. काय करायचं आहे?
प्रशिक्षण दरम्यान पारगाव गावचे पोलीस पाटील प्रीती पाटील, शाळेचे शिक्षक वर्ग उपस्थित होते. मुलींना कराटे प्रशिक्षणाचे धडे दिल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रशिक्षकांचे आभार मानले. News police reporter Apu Bukle, Umroli.